राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निधी आणण्यास आणि योजनांची आखणी करण्यास आम्ही तत् नेहमीच तत्पर आहोत. मात्र महापालिकेतील अधिकाऱ्यांच्या कामातील दुर्लक्ष आणि अकार्यक्षमतेमुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे, अशा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आमदार आमदार राजेश अ, क्षीरसागर यांनी अधिकाऱ्यांना जबाबदारीने काम करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. महापालिकेच्या विविध प्रलंबित प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी आमदार क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली आणि या बैठकीत आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान आमदारांनी अधिकाऱ्यांना झोपडपट्टी कार्ड, पाणीपुरवठा, ओपन स्पेस, ड्रेनेज, घरफाळा, पथदिवे, कर्मचारी वेतन, रिक्त पदे, पार्किंग आदी विषयांवर जाब विचारला. महत्त्वाचे मुद्दे: झोपडपट्टी कार्ड प्रलंबित कार्यवाहीस गती द्या. रिक्त पदांमुळे कामकाजावर परिणाम, मनुष्यबळ तातडीनं भरण्याच्या सू सूचना. पाणीपुरवठ्यात अकार्यक्षमता, पाणी चोरी थांबवा, असमानता दूर करा. ठोक मानधन कर्मचाऱ्यांचे शोषण थांबवा. ठेकेदारांवर फौजदारी कारवाईचा इशारा. बंद पथदिवे, विद्युत खांबांची दुरुस्ती तात्काळ करा. गांधी मैदानातील कामात दिरंगाई, ठेकेदार काळ्या यादीत टाका. Buffer zone, parking, musical fountain, C S R प्रकल्प प्रस्ताव त्वरित सादर करा. महापालिकेच्या कारभारात शिस्त आणा. शहराच्या सौंदर्यीकरणासाठी आणि नागरी सुविधांसाठी प्रत्येक विभागाने तत्पर राहावे. कोणताही अधिकारी किंवा ठेकेदार अ, अडथळा ठरल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा आमदार क्षीरसागर यांनी दिला आहे. या बैठकीत उपायुक्त दरेकर, उप- अतिरिक्त आयुक्त अडसूळ, शहर अभियंता घाटगे, नगररचना अधिकारी मस्कर यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते.